छोटा त्रिकोण सांगायचा, छोटा ट्रायंगल.
ब्रश करतो का तू?
इकडे नाही, इकडे.
आज केला का ब्रश?
छोटा ट्रायंगल, छोटा हातात घे.
ठीक आहे,
छोटा आहे का? याचा रंग कोणता आहे?
तुला आंघोळ कोण घालतं?
कोणता रंग आहे?
मामाचं नाव काय?
थांबा थांबा, दोन्ही. कोणता रंग आहे? हा रंग कोणता आहे?
गणेश मामा. गणेश मामा.
नाही माहिती ना?
कोणतं गाव रे मामा?
प्रॅक्टिस करायची आता बरं का. हा, ओके.
दादर. कोणतं गाव आहे? हा हा इंदुरवल्ली शेळके जाधव.
हा, इथं सगळ्यात मोठा लावायचा, त्याच्यापेक्षा छोटा लावायचा, सगळ्यात छोटा लावायचा.
हा काय
लाव वर पटकन,
कशाला
पटकन लाव. हा, ओके. आता मोठा लाव,
अच्छा हा
लाव पटकन. सगळ्यात मोठा लाव आता.
काय बरं दिसतोय
सगळ्यात मोठा कुठे आहे? सगळ्यात मोठा, सगळ्यात मोठा.
काय दिसतोय पाय ना, कसा दिसतोय? कसा दिसतोय? कसा दिसतोय? हा केस कोणाकडे मारले?
हा, याच्यामधले ना फुलं काढायचे बाहेर. फुलं कोणतं फुल हे माहिती तुला?
आपल्याला जर का रे तुला शेंबूड आला, सर्दी झाली, काय वापरतो पुसण्यासाठी?
कोणतं फुल आहे माहिती आहे? कोणतं आहे सांग, कोणतं फुल आहे?
रुमाल वापरतो.
नाही माहिती.
आता तुझ्या खाली तुझ्या पायाजवळ पाय काय.
प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिस. अजून आवर पटकन घे कार्ड, कोणतं पण घे.
आई थांब थांब, राहू दे. हा बॉल नाही, पाठीमागं पाठी जाय, पाठीमागं जाय, त्या बाळाजवळ जाय जाय.
हे काय आहे?
तुला फक्त तीन चान्स आहे.
जांभूळ आहे, जांभूळ.
किती? तीन चान्स आहे.
आले की जांभूळ?
सरक माग सरक.
मग असं करते मग काय प्रॉब्लेम आहे?
हा खालून सोडायचा आहे बॉल, खालून सोडायचा आहे.
आता फुल घे, फुल, फुल घे.
बरोबर बरोबर, व्हेरी गुड.
हा, कोणतं फुल आहे हे? कोणतं फुल आहे? कोणतं फुल आहे? कोणतं नाव काय आहे?
गेला चान्स गेला.
प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिस.
एकदम पाणी.
नाही ना, बोलली पाहिजे ना, बोलल्याशिवाय काय? मोज बरं.
फुलं मोज आता, मोज ना, जोरात मोजून दाखव.
ओके, आता मला सांग, या रिमोटचा जोडीदार कोण आहे?
हो पाटील, जीव घेतला झाला नाही, जीव लावला जाईल.
रिमोटचा जोडीदार कोण आहे? या रिमोटचा याच्यामध्ये जोडीदार कोण आहे? रिमोटचा जोडी लावायचा नाही. प्रॅक्टिस करत नाही, अभ्यास कसा आहे? प्रॅक्टिस घ्या, प्रॅक्टिस.
या.
चला.